आता आम्ही आहोत लोणंदच्या रोडवर. नीरा जस्ट सोडलंय. सकाळ रात्री अंधार होता, त्यामुळे नीरा नदीचं काय घेता नाही आलं. आणि नीरा नदीचं नदीमध्ये माऊलींच्या पादुकांचं स्थान आहे. ठीक आहे, तुळजाभवानी मंदिरकडे आहोत आम्ही आता लोणंदच्या टेकडावर. आणि आता आम्ही लोणंद सिटीमध्ये थोड्याच वेळात प्रवेश करू. श्रीमालिका चालू आहे.
आरती ज्ञानराजा
लोकल एक अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञान ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी रकची ठेले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा.
ममता पाठे द्वारी देह बुद्धी गेली, वैराग्याचे लक्षण प्रगटे दाखविले, अहंता ममता दौरली शांती वरली. जय जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा,
जय जय देव सर्व तुया दातारा तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव.
हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडीला, सदोद्धारा लागी उपाय सुचविला, सुंदर नायका खंड रचिला. जय जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तू सकळांचा सोयरा.
जय देव तुया दातारा तारक तू सकळांचा जीवलग सोयरा.
जय देव.
जय देव जय देव.
तेरा दिवस भया रक्षिण्यावरती, चोरड्याचे काढून दाखविल्यासे, पार करिता अंती कीर्तन श्रवणी तुमचा तेजे जनलोकी. जय जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तू जय देव जय देव. बाळवेश घेऊन श्री हरी भेटला, विधिच्या जनिता तोची आठव हा विदला. तेने आनंदे प्रेमा करिला, मग ते म्हणून तुका नामे गरविला. जय जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा.
चालतो तू सकळांचा जीवलग सोयरा, जय देव जय देव.
बाळवेश विमान पाठविले, कवीच्या काळा माझी अवघे असले. मानव देह घेऊन निज धामा गेले. निळांबरी
जय जय सद्गुरु तुकया दातारा, सकळांचा जीवलग सोयरा, जय देव जय देव. विठ्ठल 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 विठ्ठल. माऊली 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 माऊली. थांबा काका थांबा, चालू आहे. माऊली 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 माऊली. आहे रथ, माऊलीचा रथ डी आर डी ओने बनवला. D R D O automated आहे, बॅटरीवर चालतो. पहिले ग- बैलांनी हे करायचे, आता ऑटोमॅटिक बॅटरी, फक्त दोन बैल लावतात.
आज सुट्टी आहे लोणंदला, त्यामुळे आम्ही माऊलीच्या दर्शनाला आलो.